काय याला काढतो?
चला या बाहेर या.
मित्रांनो, आज आलोय आम्ही बोके बाबा.
याचा फोटो काढ, याचा गाडी आज.
हा ना, कसलं कडक आहे.
ते सांगते त्याचं.
किती सांगितलंय?
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ जराशी.
हा ना, बघा ना. हा सांगितलं किती?
होय सर, काय सांगितलं याचं?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
आमच्या मामाचं गेले बा अडीच लाखाला काल लोणीकंदला. फक्त चांद तारा होता डोक्यावर.
केवढ्याला दिलं?
अडीच लाखाला चांद तारा होता डोक्यावर.
चांद होता ना?
आमच्या मामाचं अडीच लाखाला गेले चांद ताऱ्यावाला.
मुंबईला असला असता तर लाखला गेला असता.
होय, विषयच नाही.
खशी खशी.
मुंबईला हौशी माणसं आहेत, मुंबई पुणा.
पोटात यायला.
ते बघा अक्षय कुठे गेला? अक्षय
अय अक्षय, आपलं बघ पिलू कुठे.
कुठे इकडं तुमचं अडीचला?
अं, लोणीकंद. हा.
हा, तिकडे बाजार होता कालचा. आमचे स्वस्त गेले जाऊ.
त्याला द्यायचं ना, ज्याला दिलंय त्याला.
आमच्या अठ्ठावीसला अठ्ठावीसलाच गेलं.
चांद तारा होता काय?
नाही नाही, खशी होत.
साधं म्हणलं चांद तारा होत. कशी गेलं काय?
खशी.
खशीला जास्त मार्केट असतं का ह्याला?
खशीला.
खशीला जास्त असतं का बरं?
म्हणजे
चाप दिला ना.
चिमटा मारते ना ह्याला आणि ते
चिमटा मार.
त्याला मार्केट जास्त.
वाढतं पण लय गप्पा गप्प.
हा, ते लय वाढतं.
त्याला चिमटा मारलेला आहे का?
पण ती कुर्बानी नाही चालत.
मग आता ते आता
चल बघा, ते तर कसं.
चला चला, बघायचंय काय का घ्यायचंय? सगळी मोठाली तर बारकाला काहीच नाही.
थोडा
काष्टीत बाजार चांगला मोठा होतोय राव. अक्षा हो का, अशी पाच घेऊन जा घरी तू. होय, पाच न्यायची का दहा न्यायचं?
आपलं असं आहे का असं?
होय, अशी पाच न्यायची का दहा?
रात्री ते बशी झोपायला लागेल. होय, असं असलं रात्री ते बशी झोपायला लागेल.
हा नकोय, गोधडी वल्ली करीन तुझी.
गायबच गायब होय ना.
लय माल आलाय बा आज.
मग हे
हा मग विषय काय? सजून बिजून ओकेच.
हो, काय सांगितलं?
ओके मग घ्या एखादं कुर्बानीला तुमच्या.
असं बाहेरून बाहेरून नेऊ.
अक्षा जरा बोकडा लय पुढे जाऊ नको, माना व्हायचं जायचंय.
दुसरी वारी येड्या. चल पुढं, चल पुढं, चल.
हा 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 इथं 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 खाल्ला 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 इकडे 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 इथं इथं इथं.
तोंडाला स्वतः
हा मग इकडं बारीक माल चालू झाला धंद्या पाण्याचा. प्रत्येक मोठंच आहे, पंचवीस तीस यांनी वर्ष वर्षभर राखलेलं आहे.
मांद आहे दोन चार वर्षाचा असेल. किती वर्षाचे काका? अडीच वर्ष. अडीच वर्ष बघ काय
कसलं मोठं आहे. काय सांगितलं?
बत्तीस हजार.
मागितला
सव्वीस
सगळी इकडे मोठा.
बावीस तेवीस मागून दिलं, परत तेवीस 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 मागून दिलं.
नाही पण घ्या लागला नाही घ्या लागला.
नाही नाही, तुमचं चालू द्या. ते फोटो आला नाही व्यवस्थित, त्याचा फोटोच आहे ना म्हणून थांबलोय.
चला पुढं. अक्षय हो तुझी आहेत का अशी?
ह्याच्यापेक्षा बारीक बारीक घेतले होते त्यांनी.
आज मोठाले आले तर बारके काही वाटणार होय.
अशी नव्हती तवा.
क्वालिटी नाही याला. आपल्याला एक काळा आणि एक पांढरा आणि एक केसावलं. ते क्वालिटीचे पैसे होत्या.
येडाय का तू? असा सेट करशील पाच पंचवीसचा पुढल्या वर्षी.
चला
हाय का तिकडे बाजार बिजार?
इथपर्यंत जाऊ चल.
घेऊन येतो चहा.
नको चहा नाही पाजणार तुम्हाला तिकडे गायला मी नेऊ त्यांना.
आला असं कुठं असतंय राव.
जर पाणी पिया एकदा. मला बी पाणी सरा म्हणलं काय करतो. चला अय चल.
चला न पुढून येऊ. आपल्याला आपला माल कसा आहे ते बघा ना, तसा आहे का इथं इकायला?
गल्लोरवाला तर येतोय ते सारा.
सगळे मोठालेच आहेत बाबा आज.
काय
हे अक्षरावचे मित्र. मित्रांनो बाजारात आले तर तुम्ही ह्यांच्याकडून खरेदी करा.
माझा ये आज ये आज ये.
होय बोके मामा, आपले आणले असते ते कोणत्या कोताला कुठं उभी केली असते ते कळलं नसतं. काय सांगितलं?
कडक आहे हो.
ते नगर तुम्ही नगर असं मी आहे का ते नको. मला आठ नाही दहा
कशी दावण अक्षय अशी लागन होय. ओके बाबा आहे का?
तब्येत आहे.
काय काय रेट सांगितलं विचार बरं आज.
इकडं आहे तो.
ह्या साईजचं काय सांगितलं? एवढं आहे का?
इकडे एक ही दिलेली आहे ती पाटी.
नाही नाही पण काय
पाट आहे ती. इकडं बोकड आहे एक दोन तीन तीन वाज
पाट किती दिली
पावणे सात हजार.
आणि ही
ते तीन द्यायचे
काय रेंज सांगितलं?
सात हजार रुपये.
हाय मग तुझा हाय खाण्यापिण्याचा खर्च निघल. अरे किशा कुठं आहे तो? ह्यो आमचा मिस्त्री सोबत कसं लावलं?
ओंकार शेठ दर बकर काय व्हिडिओ बघू, व्हिडिओ बघू.
सगळ्यांचा चालू आहे, सगळ्यांचा चालू. हा आठ मिनिटाचा चाललाय. येडा आहे का किशोर शेठ? फेमस झाले पाहिजे तुम्ही, इनामगावचे व्यापारी भावी.
हा नाही ना, ते बंद कर.
काय रेट लावला?
तेरा हजार
रेट बघ, हे अक्षय घेऊन टाकलं की तेरा हजाराला ऑफर आहे.
तेरा हजार द्यायचे का?
विनाला फोन कर ना म्हणा इथं बाजारात आहे मी.
ते कुठे काय गेलं कोणा कामाला येत नाही तो येतोय.
नाही ना, दोन दिवस थांबलंय. तुझी वाट बघतोय आम्ही. काल तुला शोधत होतो, तो नंबर नाही, फोन नाही लागला.
मी जातो भाऊ दुसरीकडे, आज पत्र टाकायचा दुसरीकडे.
कुठाकड?
मी नाही का नाही जात पण.
तो पाचशेवाल्याकडे का?
हा
दोन दिवस एक की
तू उचल देणार पंधरा हजार आपल्याला. उद्याच उचल देणार आहे ते.
उचलीशिवाय कामच ना करू चायला. दोन दिवस एक की आमचा जीव तुझ्या, तुझा जीव कुठे काय माहित.
नाही नाही
तू आज बकरी ईदला काय म्हणतात, बकरी ईद आहे आणि तू बोकाड घेऊन येत सोडून बकर घेऊन आलाय का?
बोकडा इकली चार पाच होती इकली बा.
के कशी ऐकली?
आणि तू कुठे गेला काय आहे ना? फोन लाव नाही तो कट कर.
थांबे, माझा व्हिडिओ चालला, मी आलो माघारी. अय बोके मामा कुठे काय झालं? ओ बोके मामा हाय का बोके मामा? आहे जरा जोरात.
बाहेरून जाऊ जरा.
चला लवकर समोर.
नर लागतोय का? जबरदस्त आहे.
आता आम्ही चाललो बोके मामाकडे चहा प्यायला. चला मी पाचतो, या इकडे. आला चहा आला. पांडा शेट नाही मानणार आहे का?
ए बाबा, आम्हाला चहा द्यावा तीन कटिंग मध्ये.
लागलंय पांडा. तो दर हित असत काय? हो पांडा शेट, तुमचं हॉटेल आहे?
बोला की.
तुमचं हॉटेल आहे?
मग हा
अरे हे हॉटेलचे मालक पांडा शेट आणि आमचे आर सी सी बांधकामाचे चालक मालक निलेश गाजर यांचे जोडीदार. तरी म्हणलं शनिवारची तुम्हाला सुट्टी का लागत आहे, आता कळलं. इकडं असतंय काय? गरीबाला चहा बाजा.
ए तीन कटिंग द्या आम्हाला. नाही मिळून आहे माझी
त्याची बहीण आहे.
मावस का चुलत?
सख्खी.
हा
हा
तुला माहिती भेटला.
व्हिडिओ निघत असं बरोबर व्हायरल होणार आहे तुम्ही. अक्षय मी चहा सांगितलं, बिसलेरी का घेतली तू?
तर ते प्रेमाने दिली,
जरा प्रेम होत चाललंय जरा जास्त.
त्यामुळे चल म्हणलं याला.
काढला आहे आणि पन्नास रुपयाला मला आणि काय
पैसे नाही घेणार पण आपलं प्रेमाने द्यायचे.
नाही, पण द्यावंच लागणार. तसं नाही, ते चुकीचं होय, बरोबर आहे.
आता बंद कर. ए तुला दिसलं रे पण देतो.
आहे
बाजार आज लय जोरात आहे. आपला आणला असता तो ओळखू पण नसतं आलं बाजारात.
अक्षरच बाहेर काढून दाखवावं लागला असतं.
<laughs> असं उचलावं लागलं असत.
हे बघा
तुला हातात घ्यायला लागलं असतं वजन किती.
हा ना, असं बघा उचलून बघा, दहा किलो, पाच किलो, पंधरा किलो. आम्ही आलोय पांडा शेट यांच्याकडे आणि आजचे अन्नदाते आमचे बोके मामा आणि त्यांचे सह सहकारी अक्षयराव कोकाटे.
व्हिडिओ नको काढू बाबा, इकडच्या कुठं ना.
युट्यूबला आहे.
दिवसात तीन चार चहा पित असतात. किती चहा होतात अक्षय दिवसात?
अक्षयचे दहा इच्छा होत असताना चांगले, त्याच्यामुळेच वाळला झालाय तो.
चौकात आला की एक चहा. आता त्याला सांगा जरा बॉडी बिडी बनवण्यासाठी जरा पर्याय द्या.
दूध चालू करावं लागेल तरी.
चाय पे चर्चा कम मांगती है.
चहा गोड आहे का?
प्रेमाचा चहा आहे मला गोड राहणार आहे.
प्रेमाचा चहा म्हणल्या गोड लागेल ना का? जर जास्त गोड लागाय पाहिजे.
पुण्या.